नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
सह्याद्री न्यूजच्या बातमीचे पडसाद. सुलतानगादे येथील राष्ट्रीय महामार्गावरील रखडलेला रस्ता झाला पूर्ण. खानापूर घाटमाथ्यावरून विजापूर गुहागर महामार्ग जातो. या महामार्गावरील काँक्रिटीकरणाचे काम बहुतांश ठिकाणी पूर्ण झाले होते. मात्र रेणावी हिवरे सुलतानगादे येथील काही काम रखडलं गेलं होतं. सुलतानगादेमध्ये साधारणतः एक किलोमीटर रस्त्याची अवस्था दशा की दुर्दशा अशी झाली होती. अनेक नागरिकांनी या रस्त्यावर उतरून वेळोवेळी आवाज उठवला होता आणि त्या अनुषंगाने निकृष्ट दर्जाचा पोत्यारा फिरवून डांबरीकरणाचे कामही करण्यात आले होते. परंतु निकृष्ट कामामुळे सुलतानगादेमधील अग्रणी नदीच्या पुलावरील महिन्यात केलेला रस्ता पूर्णपणे उखडून खडी महामार्गावर विस्कळीत होऊन पडलेली होती आणि रस्त्याची दुर्दशा व डांबराविना विस्कटून पडलेली ही खडी सह्याद्री न्यूजचे मुख्य संपादक जब्बार पिरजादे यांनी महामार्गाच्या रस्त्यावर उतरून विस्कटलेली घडी आणि वापरण्यात आलेला डांबर याबाबत बातमी काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध केली होती. सह्याद्री न्यूजच्या बातमीचे पडसाद उमटून आणि संबंधित प्रशासन खडबडून जागे होऊन दोन दिवसापूर्वी सुलतानगादेमधील राष्ट्रीय महामार्गावरील रखडलेला रस्ता आणि त्या रस्त्यावरील खड्डे गायब होऊन आता सुसज्ज असा डांबरीकरणाचा रस्ता संबंधित प्रशासनाकडून करण्यात आला असून सह्याद्री न्यूजला शुभेच्छा देऊन प्रवासी आभार मानत आहेत. सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा, मुख्य संपादक जब्बार पिरजादे, सुलतानगादे, खानापूर, सांगली.